हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 6 एप्रिल 2025, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्रीरामनवमी. रामनवमी अर्थात प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस तो दरवर्षी साजरा करण्याचं कारण म्हणजे त्यांच्याकडनं प्रेरणा घेत आपण आपल्या आयुष्यात आपल्या सभोवती आपल्या कर्तृत्वाने रामराज्य उभं करायचं. त्यासाठी हा दिवस म्हणजे एक सकारात्मकतेला सुरुवात. प्रभू श्रीराम हे एक भगवान विष्णूंचे अवतार आहेत. प्रभू श्रीराम यांचे आयुष्य म्हणजे भयंकर प्रतिकूलता. अयोध्येचा राजा दशरथ यांच्या पोटी जन्माला येऊनही या राजकुमाराला 14 वर्ष वनवास भोगावा लागला. यानंतर वडिलांचा मृत्यू आणि त्यानंतर पत्नीचा विरह, नंतर मुलांचा विरह म्हणजेच सर्वसामान्य मनुष्याच्या वाट्याला यावं असं दुःख त्यांनी सहन केलं आहे. तरी सुद्धा या परिस्थितीत त्यांनी असामान्य कर्तृत्व दाखवून स्वतःला मर्यादा पुरुषोत्तम सिद्ध केलं आणि म्हणूनच अशा श्रीरामप्रभूंचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवावा आणि प्रत्येक प्रतिकूल स्थितीचा खंबीरपणे सामना करावा यासाठी बुद्ध कौशिक ऋषी या श्रीरामाला शरण जाऊन प्रार्थना करा असे सांगतात. तर त्यांनी लिहिलेलं श्रीरामरक्षा स्तोत्र या दृष्टीने अतिशय परिणामकारक आहे. ही रामरक्षा रोज म्हटली जर आपण तर आपल्या जिभेला वळण लागतं, वाणी सुधारते आणि त्यात नमूद केल्याप्रमाणे प्रभू श्रीराम आपलं रक्षण करतात आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्याच्या दिवशी आपण जर हा उपाय केला तर आयुष्यातील नकारात्मक घटकांचा विसर पडण्यास मदत होईल आणि आपल्या सभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती यांचा प्रभाव आपल्यावरती पडणार नाही. आणि म्हणूनच उद्या श्रीरामनवमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण या ठिकाणी लावा असा एक दिवा. तर असा एक रामदिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा रामदिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा तुम्ही उद्या संध्याकाळी केला तरीही चालेल. तर तुम्हाला सकाळी तुम्ही जर हा उपाय करणार असाल तर 9:30च्या आधी तुम्हाला हा एक रामदिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आणि जर तुम्ही हा उपाय सकाळी नाही केला किंवा तुम्हाला जर करणं नाही शक्य झालं तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत दिवा हा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे.
तर हा जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. ज्या घरामध्ये उद्याच्या दिवशी हा उपाय केला जाईल त्या घरात नेहमी सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. त्या घरावर कोणतंही वाईट संकट येणार नाही. दिव्याला ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. आपल्या शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे आपल्या जीवनामध्ये आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश पसरतो. जेव्हा तुम्ही हा दिवा उद्या तुमच्या घरात लावणार आहे तर तेव्हा घरामध्ये सुख समृद्धी येईल. तसेच घरामध्ये देवी लक्ष्मी कायम स्थिर राहील आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणींना सामोरं जावं लागत असेल, कोणतीच गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमचा एखादा गुपित शत्रू असेल आणि त्या शत्रूमुळे तुमच्या आयुष्यात अडचणी येत असतील, शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल किंवा शत्रू हा तुमचा गुपित असेल, तुमच्यावरती तो गुप्त वार करत असेल किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी आहेत, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये काही दोष आहेत आणि त्यामुळे घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, उद्योग व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील, मुलांची प्रगती होत नसेल तर उद्या हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती पाहायला मिळते, तर बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरी जर एखादा पाळणा असेल तर दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी बाळकृष्णांची मूर्ती ही तुम्हाला पाळण्यामध्ये ठेवायची आहे आणि पाळणा हा तुम्हाला हलवायचा आहे. 12 वाजून 5 मिनिटांनी प्रभू श्री रामांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच आपण पाळण्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवून ही सेवा जी आहे तर ती तुम्ही करू शकता. तसेच त्यांना पिवळ्या रंगाची फुलं ही अतिशय प्रिय आहे, तर पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच घरामध्ये तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. आता हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी आंघोळ झाल्यानंतर लगेच करू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा केली तरी सुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा म्हणजेच पणती घ्यायची आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तुमच्याकडे तर मग तुमच्याकडे जे कोणतंही तेल असेल ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर ज्या साईडने आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहे तिथे तुम्हाला थोडंसं कुंकवाने लाल करायचं आहे आणि ही लाल वात जी आहे तर ती तुम्हाला बनवायची आहे. त्यानंतर हा दिवा एक डाळिंबाचं फळ जे असतं ना तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. डाळिंबाचं फळ नसेल तर एक विड्याचं पान घ्यायचं आहे. तर या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता प्रत्येकाच्या गावामध्ये एक हनुमानाचं मंदिर हे असतंच आणि तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे फळ जे आहे त्याचबरोबर विड्याचं पान जे आहे तर ते हनुमानांना अर्पण करायचं आहे.
विड्याचं पान जे आहे तर त्यांच्या चरणी तुम्ही अर्पण करू नका, त्यांच्या हातावरती अर्पण करा आणि फळ जे आहे तर ते तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून प्रभू श्रीरामांचं, हनुमानांचं नामस्मरण करायचं आहे आणि मंदिरामध्ये बसूनच तुम्हाला 3 वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान हनुमानांना तुमच्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक रामदिवा जो आहे तर तो हनुमानांच्या चरणी आपल्याला आवर्जून लावायचा आहे. प्रभू श्रीरामाचे भक्त हे हनुमान आहेत आणि ते अतिशय बलवान आणि शूर होते. तसेच ते भक्ती, निष्ठा आणि त्याग यांचं सुद्धा प्रतीक आहेत आणि हनुमानांना संकटमोचक, धैर्यवान आणि भक्तांचं रक्षण करणारे म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर जो व्यक्ती मनोभावे उद्याच्या दिवशी हा दिवा हनुमानांच्या मंदिरामध्ये लावेल, हनुमान त्या भक्ताला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील आणि त्या भक्ताच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. जर तुमच्या घराजवळ हनुमानांचं मंदिरच नसेल आणि अगदी ते खूप दूर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल झालं तर मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये प्रभू श्रीरामांचा फोटो असेल, बाळकृष्णांचा फोटो मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर तुम्ही हा दिवा लावायचा आहे आणि हे विड्याचं पान आणि हे जे डाळिंबाचं फळ आहे तर ते तुम्हाला तिथेच अर्पण करायचं आहे. पण जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.